राजारामपुरी पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, गहाळ झालेले वीस मोबाईल मूळ मालकांना परत. कोल्हापूर शहरातील राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत गणपती उत्सव, कॉलेज परिसर, गर्दीची ठिकाणं, बस स्टॉप परिसर तसेच प्रवासादरम्यान गहाळ झालेल्या विविध कंपनीचे मोबाईल फोनचा यशस्वी शोध घेऊन एकूण पाच लाख तीन हजार रुपये किमतीचे वीस अँड्रॉइड मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत गहाळ मोबाईल संदर्भात राजारामपुरी पोलीस ठाण्यात नोंदी करण्यात आल्या होत्या. सदर गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी आदेश दिल्यानुसार राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ही विशेष मोहीम हाती घेतली. सायबर पोलीस ठाणे कोल्हापूर यांच्या सहकार्यानं Central Equipment Identity Register C E I R प्रणालीद्वारे गहाळ मोबाईलचे I M E I number tracing करून सातत्यानं पाठपुरावा करण्यात आला. तपासादरम्यान सदर मोबाईल हे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नवी मुंबई, मुंबई तसेच कर्नाटक राज्यातील काही ठिकाणी वापरत असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानुसार संबंधित ठिकाणांची माहिती व लोकेशन प्राप्त करून गुन्हे शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील यांनी विशेष प्रयत्न करत विविध कंपन्यांचे गहाळ मोबाईल हस्तगत केले. हस्तगत करण्यात आलेले सर्व मोबाईल राजारामपुरी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. ही कारवाई वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश होडगर, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सत्यजित सावंत, सुशांत तळप, अमोल पाटील, सचिन पाटील, नितीन बाग नितीश बागडी यांचा सहभाग होता. राजारामपुरी पोलिसांच्या या कार्यवाहीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत असून पोलिसांच्या तांत्रिक व तत्पर कार्य कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.